ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सती खंड अध्याय 7, संध्येची आत्माहुती, अरुंधतीची उत्पत्ती. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, संध्येला वरदान देऊन भगवान शिव अंतर्धान पावले. त्यानंतर ती चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या तपोभूमीत आली. तेथे मेधातिथी ऋषी यज्ञ करत होते. ती यज्ञकुंडापाशी गेली तेव्हा शिवकृपेने कोणाच्याही दृष्टीस पडली नाही. तिने तपश्चर्येचा उपदेश देणाऱ्या ब्रह्मचारी ब्राह्मणाचे म्हणजेच वसिष्ठांचे स्मरण केले आणि तोच पती म्हणून प्राप्त व्हावा अशी इच्छा धरून प्रज्वलित अग्नीत उडी घेतली. तिचे शरीर यज्ञातील हवनद्रव्याप्रमाणे तत्काळ दग्ध झाले. त्याचा हवनद्रव्यासमान गंध दरवळला. अग्नीने शिवजींच्या आज्ञेनुसार तिचे शुद्ध सूक्ष्म शरीर घेऊन सूर्यमंडळात प्रवेश केला. सूर्याने देवतांच्या आणि पितरांच्या तृप्तीसाठी त्या शरीराचे दोन भाग करून ते आपल्याच रथात ठेवले. तिच्या शरीराचा वरचा भाग प्रातःसंध्या व शेष भाग सायंसंध्या झाला. प्रातःसंध्या ही अरुणोदयाच्या सुमारास केली जाते, तर सायंसंध्या ही लाल कमळासमान सूर्याचा अस्त होतो तेव्हा केली जाते. प्रातःसंध्या ही देवतांना तर सायंसंध्या ही पितरांना प्रसन्न करणारी आहे. असो, परमदयाळू भगवान शिवजींनी संध्येच्या प्राणांना दिव्य शरीर दिले. यज्ञ समाप्तीच्या वेळी ती अग्नीमध्ये कन्यारूपाने प्रकट झाली. तिची अंगकांती तप्त सुवर्णासमान होती. यज्ञनारायणाच्या कृपाप्रसादाने कन्या प्राप्त झाली म्हणून महर्षी मेधातिथींना फार आनंद झाला. त्यांनी तिला स्नान घातले व मोठ्या प्रेमाने आपल्या मांडीवर बसवले. तिचे अरुंधती असे नामकरण केले. यज्ञकार्य यथासांग पार पडले आणि परमेश्वराने प्रसादही दिला म्हणून त्यांना अगदी कृतकृत्य वाटत होते. ते शिष्य परिवारासह आश्रमात राहू लागले. अरुंधतीचे पालनपोषण करू लागले. चंद्रभागेच्या तीरावर वसलेल्या आश्रमांच्या पवित्र वातावरणात ती लहानाची मोठी होऊ लागली. आपल्या गुणांमुळे सर्व तपस्व्यांची आवडती झाली. तिच्या आचरणामुळे सर्वत्र मांगल्यच व्यापून असे. ती उपवर झाली तेव्हा मी, विष्णू आणि महेश्वरांनी मेधातिथींशी विचार विमर्श करून तिचा वशिष्ठांशी विवाह करून दिला.
तो विवाहोत्सव देव, ऋषी, मुनी अशा सर्वांनाच आनंद देऊन गेला. त्या मंगलप्रसंगी माझ्या श्रीहरींच्या व शिवजींच्या हातातून पडलेल्या जलाने क्षिप्रा आदी 7 पवित्र नद्या उत्पन्न झाल्या. अरुंधती वशिष्ठांची पत्नी होऊन श्रेष्ठ पतिव्रता धर्माचे पालन करत आनंदाने राहू लागली. तिला शक्ती आदी श्रेष्ठ पुत्र झाले. नारदा, अशा प्रकारे मी तुला संध्येचे दिव्य आणि पवित्र चरित्र सांगितले. जे स्त्री पुरुष याचे श्रद्धेने श्रवण करतील त्यांच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतील. अध्याय 7 समाप्त. ओम नमः शिवाय.